अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मेष राशी 2025, 30 वर्षानंतर या राशीला सुरू होईल शनीची साडेसाती. कसे असेल या राशीचे भविष्य आणि त्यासाठी काय उपाय करावा म्हणजे 2025 हे वर्ष या राशीला उत्तम जाईल. मेष राशी 30 वर्षानंतर येला शनीची साडेसाती सुरू होत आहे. शनी ज्या राशीतून भ्रमण करतो त्या राशीला व त्या राशीच्या मागच्या आणि पुढच्या राशीला साडेसातीला सामोरे जावे लागते. प्रत्येक राशीला आयुष्यात एकदा तरी साडेसातीला सामोरे जावे लागते. साडेसाती हा एक अडचणीचा काळ समजला जातो. शनी सर्व ग्रहांपेक्षा हळू चाल चालतो. तो कर्मानुसार लोकांना फळ देतो, त्यानुसार त्याला कर्मदाता असेही म्हणतात. शनीचा अशुभ प्रभावापासून सर्वजण घाबरतात. शनीच्या अशुभ प्रभावामुळे अनेकदा व्यक्तीच्या जीवनात अडचणी येतात आणि विविध समस्येला सामोरे जावे लागते. शनीचा अशुभ प्रभावापासून सर्वजण घाबरतात, त्यामुळे शनीच्या या प्रभावामुळे व्यक्तीच्या जीवनात अडचणी येतात, त्याला समस्यांना सामोरे जावे लागते. शनीची साडेसाती जेव्हा शनिदेव जुलै महिन्यापासून नोव्हेंबर महिन्यापर्यंत वक्री अवस्थेत उलट चाल चालणार, त्या दरम्यान अडचणी वाढू शकतात. या दरम्यान आर्थिक नुकसान होऊ शकते. धनसंपत्तीची देवाणघेवाण खूप समजूतदारीने करावी लागते. तसेच गुंतवणुकीसंदर्भात सतर्क राहणे आवश्यक आहे. कोणतेही मोठे आर्थिक निर्णय घेण्यापूर्वी पूर्णपणे विचार करा. वर्ष 2025 मध्ये शनीच्या साडेसातीचा परिणाम कौटुंबिक जीवनावर पडणार आहे. घरामध्ये वादविवाद वाढू शकतात. घरगुती वादविवादामुळे मानसिक ताण वाढेल. घरात नकारात्मक ऊर्जेमुळे मानसिक समस्या दिसून येतील. मोठ्या भावाबरोबर कोणत्याही गोष्टीवरून वाद निर्माण होऊ शकतो. आता मेष राशीच्या व्यक्तींनी कोणती काळजी घ्यावी? ज्योतिषशास्त्रानुसार शनीची साडेसाती सुरू होताच मेष राशीच्या लोकांना आरोग्याच्या समस्या वाढू शकतात. डोळ्याशी संबंधित समस्याही वाढणार आहेत. पायाला दुखापतही होऊ शकते. त्याचप्रमाणे 2025 या वर्षात शनी मीन राशीमध्ये प्रवेश करणार आहे. या राशीवर साडेसातीचा पहिला चरण सुरू होणार आहे. साडेसातीची पहिला चरण मेष राशीच्या लोकांसाठी अशुभ राहणार आहे. या लोकांनी विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. या राशीच्या लोकांच्या खर्चामध्ये यावर्षी वाढ होऊ शकते. पगारापेक्षा खर्च जास्त होऊ शकतो. गुंतवणूक करताना मोठे नुकसानही होऊ शकते. त्यामुळे त्यांनी सतर्क राहणे आवश्यक आहे. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये एका नव्या विषयासह. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.